हरे कृष्णा. भगवद्‌गीता. भगवद्‌गीता ही प्रत्येकाजवळ असायलाच हवी आणि प्रत्येकाने ती वाचायला पाहिजे. तर ती का वाचायला पाहिजे याबद्दल आपण थोडक्यात बघूया. भगवद्गीतेचा मूळ आशय खुद्द भगवद्गीतेतच सांगितला आहे. तो याप्रमाणे आहे. आपल्याला एखादे विशिष्ट औषध घ्यायचे असेल तर औषधावर लिहिलेल्या निर्देशानुसारच ते घेतले पाहिजे. आपण आपल्या स्वतःच्या लहरीप्रमाणे अथवा एखाद्या हितचिंतकाच्या निर्देशानुसार औषध घेऊ शकत नाही. त्यावरील लिखित आदेशानुसार अथवा वैद्यांच्या आदेशानुसारच ते घेतले पाहिजे. त्याचप्रमाणे भगवद्‌गीता ही तिच्या प्रवक्त्याने सांगितलेल्या आदेशानुसारच मान्य अथवा स्वीकार केली पाहिजे. भगवद्गीतेचे प्रवक्ते भगवान श्रीकृष्ण आहेत. भगवद्गीतेच्या प्रत्येक पानावर त्यांचा उल्लेख परमेश्वर अथवा भगवान म्हणूनच केला आहे. शक्तिमान महापुरुष अथवा कोणत्याही शक्तिमान देवतेला सुद्धा काही वेळा भगवान म्हणून संबोधण्यात येते आणि या ठिकाणी सुद्धा श्रीकृष्ण हे निश्चितच श्रेष्ठ महापुरुष आहेत असे सुचवण्यात आले आहे. पण भगवान श्रीकृष्ण हे पूर्ण पुरुषोत्तम आहेत हे आपण जाणले पाहिजे आणि याला भारतातील वैदिक ज्ञानाच्या महान आचार्यांनी, उदाहरणार्थ शंकराचार्य, रामानुजाचार्य, मध्वाचार्य, निंबार्क, श्री चैतन्य महाप्रभू आणि अशाच अनेक आचार्यांनी मान्यता दिली आहे. भगवंतांनी स्वतःला भगवद्गीतेमध्ये पुरुषोत्तम श्री भगवान म्हणून घोषित केले आहे. ब्रह्मसंहिता आणि इतर सर्व पुराणांनी, विशेष करून श्रीमद भागवत, जे भागवत पुराण म्हणून ओळखले जाते, कृष्णस्तु भगवान स्वयं त्यांचा पुरुषोत्तम भगवान म्हणून स्वीकार केला आहे. म्हणून आपण भगवद्गीतेला भगवंतांनी ज्या स्वरूपात जशी सांगितली आहे त्या स्वरूपातच स्वीकारली पाहिजे. वर्तमान काळात लोक एकच शास्त्र, एकच परमेश्वर, एकच धर्म आणि एकच व्यवसाय असण्यासाठी अत्यंत उत्सुक आहेत. म्हणून एकम शास्त्रम देवकी पुत्र गीतम. अखिल विश्वाकरता भगवद्‌गीता हे एकच शास्त्र असावे. एको देव देवकी पुत्र एव. अखिल विश्वाकरिता श्रीकृष्ण हे एकच परमेश्वर असावे. एको मंत्रस्य नामानी. एकच मंत्र, एकच प्रार्थना असावी आणि ती म्हणजे त्यांच्या पवित्र नामाचा जप. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. कर्मापेक्यम तस्य देवस्य सेवा. सर्वांसाठी एकच कर्म असावे व ते म्हणजे भगवंताची भक्तिमय सेवा. भगवद्‌गीता ही ज्ञानाचा खजिना मानली जाते. यातून जीवनातील कर्तव्य, धर्म आणि आत्मज्ञान याबद्दल शिकवण मिळते. भगवद्‌गीता ही सांस्कृतिक आणि धार्मिक सीमा ओलांडणारे कालातीत ज्ञान देते.
भगवद्‌गीता वाचल्याने आपल्या भावना व्यवस्थापित करू शकतो आणि आंतरिक सुसंवादाची खोल भावना जोपासू शकतो. भगवद्‌गीता वाचल्याने वस्तुनिष्ठ राहून कसा विचार करावा याची शिकवण मिळते. भगवद्‌गीता वाचल्याने आपल्या जीवनात अध्यात्म किती महत्त्वाचे आहे हे समजते. भगवद्‌गीता वाचल्याने आपण जागृत होतो आणि आपल्याला हे समजून घेण्यास प्रेरित होतं की आपलं देवाशी एक नातं आहे. भगवद्‌गीता वाचल्याने आत्मपरीक्षण, संयम, ध्यान आणि दया या सगळ्यांमुळे आयुष्य कसे समृद्ध होते याची शिकवण मिळते. हरे कृष्णा.